अ, जय शिवराय मित्रांनो, आपण सध्या उभा आहे नेरूळ सेक्टर अठरा या ठिकाणी. तुम्ही मध्ये या. अ, या ठिकाणी तर अ, काही महाराष्ट्रातून आलेले मराठा बांधव जे मुंबईमध्ये थांबतात, कारण पुढं गाड्या त्या दिवशी सोडत नव्हते आणि इथून रोज अपडाऊन करतात, त्यांच्याच भावना जाणून घेणार आहोत. जय शिवराय दादा, आपलं नाव काय आणि कुठून आलाय तुम्ही?
मी रवी जाधव.
हां हां
मी धाराशिववरून आलो, मराठवाड्यातून.
म्हणजे मनोज दादाचा जीव धाराशिव असं म्हणलं जातं, त्या धाराशिवमधून तुम्ही आलाय.
धारा
काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून? आज दादांच्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे.
हे बघा, आमचं एकच निवेदन आहे शासनाला, लवकरात लवकर आरक्षण द्यावं ओबीसीमधून.
हम्म, हम्म,
दादाच्या जर प्रकृतीला काय गंभीर काय जर झालं तरी मराठा शांत बसणार नाहीत.
हम्म,
आणखी लाटाच्या लाटा, गाड्याच्या गाड्या अजून भरून येतील मराठवाड्या मराठवाड्यातून.
हम्म.
तरी आमचं सरकारला एकच विनंती आहे, लवकरात लवकर ओबीसीमधून आरक्षण दादा म्हणेल तसं त्यांनी द्यावं, हीच विनंती आहे.
क- अजून कोण बोल? अ, दादा काय सांगशील?
भया, जेव्हा उद्धव ठाकरेचे सरकार होतं तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणले होते की हे सरकार वेळ काढूपणा करत आहे, आरक्षण देणं हे सरकारच्या हातात आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आता तुम्हीच आहेत, देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आता तर आरक्षण नाही देत, किती वेळ काढूपणा करत आहेत.
हम्म,
अहो किती दिवस झाला दादा उपोषणाला बसल्यात, दोन दिवस झालं पाणी सोडल्यात.
हम्म, हम्म,
काल संध्याकाळी त्यांना उलटी पण झाली होती. जरा पण त्यांना हे वाटत नाही की आपले दादा किती दिवस उपोषणाला बसल्यात, मुलं किती दिवस येऊन कामं सोडून धंदे सोडून इथे राहू लागल्यात.
हम्म.
जरा तरी सरकारला लाज वाटली पाहिजे. मतदान द्यायचं आणि आमचे ते मतदानाचे उपकार परतफेड करायचं. वा भारी आहे सरकार.
अजून कोण? अ, दादा काय सांगाल?
आपले मराठी बांधव खूप दूर दूरून आलेले आहेत, अ, धाराशिव जिल्ह्यातून आलेले आहेत. अ, सगळे कामधंदे सोडून चार दिवस आठ दिवस झाले इथं आहेत. तरी या सरकारने काहीतरी मराठा बांधवांची क्यू करावी आणि आरक्षण देऊन आमचं समाधान करावं. अ, तरी आता इथून हलणार नाहीत, एवढे कामधंदे आहेत लोकां लोकांना जायला तयार तयार नाहीत, इथून हलायला तयार नाहीत. इथून जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत जाणार नाहीत असा ठाम अ, विश्वास ठेवून इथेच इथेच आहेत. इथून चाळीस किलोमीटर अपडाऊन करत आहेत रोज.
ओके.
इथं खाण्याची राहण्याची व्यवस्था आहे सगळ्यांची. इथले बांधव मराठा बांधव आमची जराही अ, कमी पडू दिले दिले नाहीत काही काही. आणि आता आमच्या गावाकडून अजून हजारो लोक, लाखो लोक येत आहेत, कारण सणामुळं काही जण थांबले होते अडचणीमुळं, आणि ते लोक आता आज निघाले आहेत आ- आणि लाख लाखो लोक अजून येत आहेत अ, मुंबईच्या दिशेने. आणि आम्ही पण जाणार नाही, इथून हलणार नाही. एक मराठा एक मराठा, हम सब
लाख मराठा, लाख मराठा,
जरा म्हणजे
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे,
हम सब जरांगे.
अरे कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोणचा म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज दादा आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय, जय शिवाजी.
धन्यवाद दादा.